हा, ये बा. हा, हा, हा. आमचे बंधू, थोरले बंधू देवीदास लोंढे हे सुद्धा या ठिकाणी आले. कारण का हा येडेश्वरीचा कार्यक्रम आहे आणि येडेश्वरी बद्दल मला फक्त एकच सांगायचंय. काय? कितीनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड. हा, ये बा. रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड. अगं तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड. रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड. येडामाई माऊली वेळोवेळी धावली, जशी त्या वासराची गाय. कशी? जशी त्या वासराची गाय. महेंद्र खंडाळे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी बक्षीस. आणि म्हणून सांगायचंय, रुद्रांश शिंदे, वा वा. आणि म्हणून सांगायचंय, मी अन माझी येडामाय, येडामाय, मी अन माझी येडामाय, येडामाय, मी अन माझी येडामाय, येडामाय, मी अन माझी येडामाय. लखाबाई माऊली, वेळोवेळी धावली, लखाबाई माऊली, वेळोवेळी धावली, कशी त्या वासराची गाय, कशी त्या वासराची गाय, कशी? मी अन माझी येडामाय, येडामाय, मी अन माझी येडामाय, येडामाय.
मी अन माझी येडामाय, येडामाय, मी अन माझी येडामाय.
आजच्या ज्या गुरु आहेत त्या ताईंचं नाव काय? पुढे या, पुढे या.
या या, वरती या, 2 मिनिटं. आजच्या आमच्या कोमल ज्यांच्या मांडीवर आहे त्या आमच्या ताई गुरुवरी आहेत. सर्वांनी यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. विजयाताई आडागले ह्या आजच्या गुरुमाऊली आहेत, तरी सर्वांनी जोरदार टाळ्या. आणि ह्यांना पण असं वाटतं की जगा दुनियात काही असो, काही रीत असो, पण फक्त एकाच गोष्टीवर विश्वास आहे. कोणता? मी अन माझी येडामाई, येडामाई, मी अन माझी येडामाई, येडामाई, मी अन माझी येडामाई. आल्या गेल्याचं, भल्या भल्याचं, आल्या गेल्याचं, भल्या भल्याचं, कुणाचं घेणं देणं नाही, कुणाचं घेणं देणं नाही. आयुष्यात माणसं एवढी वाईट पण असतात, चांगली तर असतातच. कुणाला कधी काय शिकवत्याल सांगू शकत नाही. एखादं जर चाललं असलं वरती तर पाय धरून वडायचं आपल्याकडे आहे. पण मी काय म्हणतोय की आल्या गेल्याचं, भल्या भल्याचं, कुणाचं घेणं देणं नाही. मी गाणं ह्यासाठी गातोय की तुमच्या आयुष्यात सुद्धा तुम्ही हेच डोक्यात ठेवायचं. वा वा वा. आल्या गेल्याचं, भल्या भल्याचं, कुणी इरावून पिरा असू द्या, कुणाचं घेणं देणं नाही. कसं? मी अन माझी येडामाई, येडामाई, मी अन माझी येडामाई. कोमलच्या आयुष्यामध्ये असा एक प्रकार घडला. कोमल आमची ज्यांची आज गुरुमंडळी झाली, त्या कोमल बद्दल मला सांगायचंय की कसं काय मन रमण आले माझ्या दारी, कसं काय मन रमलं आले माझ्या दारी, आणि तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी. कसं काय मन रमलं आले माझ्या दारी, तिला कसं ऐकू गेली उद उद ललकारी.
तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी. तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी.
अशी महामाया घरीदारी सरळ, अशी माया माया हरदार. ज्यांच्या घरामध्ये येडामाई येईल रेखाताई, त्याच्या आयुष्याची काया पालट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण का, जिवंत उदाहरण मी आहे इथं. कारण का जानू जानू आमची छोटी, त्याच्या जानूकडून सुद्धा या ठिकाणी बक्षीस झालं. मला मनापासून आभार, धन्यवाद. महादेवी, ही महादेवी ही आमची बहीण आहे मोठी आणि तिची ही सून आहे जिच्या देवदेव आपण आज संपन्न करतोय. आणि त्या तिच्याबद्दल मला सांगायचंय की देवदेव जर झाला म्हणजे आजच्या रात्रीपासून की एवढी बरकत आहे त्या येडामाईच्या नावाला आणि एवढा येडामाईच्या फक्त मूर्तीला. म्हणून सांगायचंय, तिनं दिलेलं जया जा मरेपर्यंत मरणार एवढं ते मिळतंय. आणि म्हणून सांगायचंय, तिनं दिलेलं जया जाय कसं मी आणि माझी येडामाई, येडामाई, नाना तराच्या अडचणीवर केली माता आणि नाना म्हणलं तरी आली या घरात. नाना तराच्या अडचणीवर केली माता आणि नाना म्हणलं तरी आली या घरात. कसं मग नाना साथ. नाना म्हणजे कोण माहितीये का? आमचे रवी लोंढे यांचे वडील नाना, नाना लोंढे आलेत का कुठे महाराज? आमच्या भारतीचे वडील. म्हणून सांगायचंय की नाना सात शिरावर हात. आज येडा माई पण माऊलीचा आहे, माऊलींच्या रूपात येडा माई, येडू येडू माऊली म्हणतो आम्ही. का म्हणतो की नाना सात शिरावर हात चंदन वर्णितो नवलाय कशी नान माझी येडा माई, येडा माई, येडा माई. कुणाचं घेणं देणं नाही. वहिनी बरोबर आहे का? कुणाचं घेणं नाही. इथं जेवढे पण जमल्या त्या सगळ्यांनी येडामाईचा मी म्हणलो की तुम्ही उद उद म्हणायचं. बोला येडूसरीच. पलीकडचे भाडोत्री माणसं आल्यासारखी माझ्यात. येडामाईची अलर्जी आहे काय? सगळ्यांनी म्हणा, बोला येडूसरीच. जे उद उद म्हणतील त्यांचं सगळं पाप धुवून जाईल. जे उद उद म्हणतील त्यांचं पाप धुवून जाईल. कुणाकडे? जे उद उद म्हणत नाही त्यांच्याकडे पाप जाईल. सगळ्यांनी म्हणा, तोंडातून येऊ द्या. आजचाच दिवस आहे, नाहीतर रोज आपल्या आपल्या जिंदगीत आपण खुश आहे, पण आज देवाचं नाव घ्या. कारण का? बोला येडूसरीच. मागच्यांना अलर्जी आहे वाटतं मागच्यांना. जर चुकून येडूचं उद उद म्हणलेस तुम्ही तर काय प्रॉब्लेम आहे का? फक्त मागचीच म्हणा आता, बोला येडूसरीच. हा, तरी पुरी काय म्हणल्या नाहीच बाबा. चंदन वर्णी तो नवला. कसं कसं? मी अन माझी येडामाय, येडामाय, मी अन माझी येडामाय. मी अन माझी येडामाय. मी अन माझी येडामाय, येडामाय, मी अन माझी येडामाय.